कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची रविवारी 104 वी जयंती. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक, शिक्षण, सहकार, सामाजिक व राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा ठसा उमटविणारे माजी खासदार स्वर्गवासी कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांचा 104व्या जयंती निमित्ताने रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यान गौतम नगर येथे व सकाळी 10 वाजता पंचायत समिती कोपरगाव येथे पुष्पांजली कार्यक्रम होणार असल्याची माहिती कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवन यांनी दिली आहे. या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी माजी आमदार अशोकराव काळे, सौ स्नेहलताई शिंदे, गौतम बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे तसेच कारखान्याचे व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे सर्व सदस्य, विविध संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित असणार राहणार आहे. या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी कर्मवीर शंकरराव काळे साहेबांवर व कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना तसेच उद्योग समूह व काळे परिवार प्रेम करणाऱ्या हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे उपाध्यक्ष नारायणराव मांजरे यांनी केले आहे.